माझा प्रभाग माझा परिवार हे ब्रीद वाक्य मनी बाळगून ऐरोली सेक्टर 1 व 2 तसेच प्रभाग क्रमांक 10 आणि 12 येथे माजी ज्येष्ठ नगरसेवक व भाजपा महामंत्री अनंत सुतार व माजी नगरसेविका शशिकला सुतार यांनी 10वी व 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळ्याचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाप्रसंगी माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांची प्रमुख उपस्थिती होती. सदरचा कार्यक्रम ऐरोली नाका येथे पार पडला. सर्वप्रथम भाजपा जनसंपर्क कार्यालयात माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, माजी नगरसेवक अनंत सुतार व माजी नगरसेविका शशिकला सुतार यांनी ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप केले. तसेच ऐरोली प्रभाग क्रमांक 10 मधील जान्हवी चौगुले हिला 12वीमध्ये 94.40% मिळाल्याबद्दल या विद्यार्थिनीचा सत्कार माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जान्हवी चौगुले हिने मिळवलेल्या यशाकरिता तिला शाल, पुष्पगुच्छ, प्रमाणपत्र, पुस्तक, शाळेची बॅग, छत्री आणि सॅमसंग टॅब देऊन तिचं कौतुक करण्यात आलं. यावेळी पालक यांनी मान्यवरांचे पुष्पगुच्छ व टोपी देऊन स्वागत केले. तसेच समता नगर येथील खुशी चौधरी हिला 12वीमध्ये 91% गुण मिळाल्याबद्दल माजी नगरसेवक अनंत सुतार व माजी नगरसेविका शशिकला सुतार यांनी टॅब देऊन तिचा गुणगौरव केला. प्रभाग क्रमांक 12 मध्ये प्राची पाटील हिने 12वीमध्ये 89% व आर्या शेठ हिने 10वीमध्ये 94.44 गुण मिळवल्याबद्दल त्यांचे देखील शाल, पुष्पगुच्छ, पुस्तकं, प्रमाणपत्र, छत्री, बॅग व सॅमसंग टॅब देऊन गुणगौरव करण्यात आला. माजी नगरसेवक अनंत सुतार व माजी नगरसेविका शशिकला सुतार यांच्या माध्यमातून गेली 22 वर्ष 10वी व 12वीमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम प्रभागात राबवत आहेत. तसेच प्रभाग क्रमांक 10 व 12 मधील इतर मुलांनी चांगले गुण मिळवले त्याबद्दल त्यांचा देखील गेली 5 ते 6 दिवस भाजपा पदाधिकारी, महिला व पुरुष कार्यकर्ते यांनी घरोघरी जाऊन विद्यार्थ्यांचा गुणगौरव केला. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
आज जान्हवी चौगुले या आपल्या ऐरोली परिसरातील आमच्या भगिनी यांनी दहावीला 93% गुण म्हणजे पर्सेंटेज प्राप्त करून सुतारसाहेब यांच्या माध्यमातून आणि आमच्या ताईंच्या माध्यमातून दरवर्षाप्रमाणे विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन त्यांचा गुणगौरव केला जातो. त्यांना छानपैकी कॉलेजला जाण्यासाठी एक बॅग असते, त्याच्याबरोबर एक टॅब असतो आणि त्याच्याबरोबर आता त्यांनी छत्री पण दिलेली आहे, असं पुस्तकं आहेत. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचं हा कौतुक खूप वर्षापासून ते करत आहेत आणि हे कौतुक विद्यार्थ्यांचं पाहूनच माननीय गणेशजी नाईक साहेबांनी SSC सराव परीक्षेचं प्रमुख आयोजकपद हे सुतार साहेबांच्याकडे आले अनेक वर्ष दिलेलं आहे. आज मी यांना शुभेच्छा व्यक्त करतो की भविष्यामध्ये त्यांची, मी त्यांना विचारलं की तुम्हाला काय व्हायचं, तर त्यांनी सांगितलं की मला इंजिनियर व्हायचं आहे. आज नवी मुंबईमध्ये अशा प्रकारचे सुशिक्षित, आज तुम्ही बघा लहानसं घर आहे, परंतु त्यांच्या आई वडिलांनी त्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण दिलेलं आहे आणि समाजाची गरज लक्षात घेऊन सुतारसाहेब असतील, आमच्या ताई असतील, यांनी अशा विद्यार्थ्यांचं प्रोत्साहन करण्याचं ठरवलेलं आहे. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की माननीय गणेशजी नाईक साहेबांचं जे स्वप्न आहे की 80% समाजकारण, 20% राजकारण, हे गेल्या अनेक वर्ष सुतारसाहेब या ठिकाणी करतायत. आमच्या शुभेच्छा आहेत आमच्या भगिनींना पण की त्या आता 10वी झाल्यात, पुढे 12वी होतील, नंतर इंजिनियर होतील आणि देशसेवेला त्यांचं योगदान लाभेल. त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त करतो आणि सुतार साहेबांनी आम्हाला बोलून हा एक आनंद देण्याचा क्षण यांनी आमच्या जीवनामध्ये आणल्याबद्दल सुतार साहेबांना आणि आमच्या ताईंना सुद्धा आभार.
गेली 22 वर्ष हा सतत माझा प्रतिवर्षी कार्यक्रम असतो. SSC सराव परीक्षा झाल्यानंतर मुलांचा गुणगौरव आम्ही घरोघरी जाऊन करतो. आता आम्ही यशस्वी विद्यार्थ्यांच्या घरी आलो आहे, जे प्रभागामध्ये सर्वात जास्त गुण संपन्न केलेले आहेत अशा मुलांच्या घरी आलो आहे. गेल्या या 10 दिवसामध्ये आम्ही जवळजवळ 350 विद्यार्थ्यांचा सत्कार केला. आज एकूण ऐरोली नाका 2 आणि प्रभाग क्रमांक सेक्टर 2मध्ये 2 असे 4 विद्यार्थ्यांचा सत्कार संजीव नाईक साहेब पण आले होते. त्यांना काही कामानिमित्तानं आता जावं लागलं. आता आम्ही इथं आलेलो आहोत. हा सत्कार आम्ही दरवर्षी करतो. ह्या वर्षी आणि मागच्या वर्षीसुद्धा आम्ही मुलांना टॅब देऊन सत्कार केलेला आहे. मुलांना चांगल्या गुण गौरव वस्तू देतो आम्ही त्यांना. त्यांना एक स्कूलची बॅग देतो, त्यांना एक पुस्तक म्हणून आम्ही देतो, त्यांना एक सर्टिफिकेटसुद्धा आम्ही बनवून देतो आणि त्यांना एक पावसाळ्याकरता छत्रीसुद्धा देतो आणि त्यांना पुढे भविष्यामध्ये त्यांना टॅबची गरज आहे शिक्षणाकरिता, टॅबसुद्धा आम्ही त्यांना देतो. हे सर्व वस्तू आम्ही त्यांना एकाच वेळी देतो आणि विद्यार्थ्यांची जे स्वप्न आहेत ते पूर्ण करण्याकरता थोडासा आम्ही त्यांना हातभार लावतो.
माझं नाव जान्हवी चौगुले. मी ऐरोलीत राहते आणि माझी शाळेचं नाव सेंट झेवियर्स आहे. दहावीत मला 93% पडलेत आणि आभार मी माझ्या पालकांना आणि माझ्या शाळेच्या स्टाफना सगळ्यांना आभार मानते. मी शाळेचा अभ्यास प्रामाणिकपणे केला आणि घरात सांगतील ते सगळं ऐकलं. मी आता इंजिनिअरिंगसाठी म्हणजे एंट्रन्स एक्झाम करणार आणि त्यात पास झाल्यावर CS घेणार. नाईक साहेब, सुतार साहेब, शशिकला सुतार मॅडम यांचं मी आभार मानते. त्यांनी माझ्या घरी येऊन माझा गुणगौरव केला, त्याबद्दल धन्यवाद.
मी किशोर चौगुले. माझी मुलगी जान्हवी चौगुले हिला दहावीमध्ये 93% मार्क मिळाले आणि तिचे या यशाचं गुणगौरव करण्यासाठी माननीय सुतार साहेब, माननीय संजीवजी नाईक साहेब आणि शशिकला सुतार मॅडम या आमच्या घरी येऊन मुलीचा सत्कार केला, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
मेरा नाम आर्य सेठ है. मैंने अपना 10th standard VPM international school sector 19 से पास किया है. मुझे 10th standard में 94.4% मिला. अब आगे साइंस स्ट्रीम के साथ मैं ग्राफिक डिज़ाइनिंग का कोर्स करने वाला हूँ. एंड इस पूरे जर्नी में मेरा सबसे ज़्यादा सपोर्ट मुझे मेरे पेरेंट्स और दादा दादी से मिला. उन्होंने मुझे बहुत मोटिवेट किया एंड मेरे पढ़ने में मेरी काफ़ी हेल्प की, जिसकी वजह से इतना अच्छा मुझे रैंक आया है अपने स्कूल में. अच्छा लग रहा है ऐसे सम्मानित होके, काफ़ी सारे लोग हैं, <laughs> अच्छा लग रहा है सब मिलके सबसे. एंड ये ऑनर जो मुझे मिला है उसके लिए मैं बहुत खुश हूँ. Thank you.
नाम खुशी चौधरी है और मैं समता नगर सेक्टर 1 ऐरोली में रहती हूँ और मेरे 12th में 91% है और मैं इसका श्रेय अपने मम्मी पापा और अपने टीचर्स को देना चाहूँगी, क्योंकि मेरे टीचर्स जो थे आर्य गुरुकुल सेक्टर 20 में ये स्कूल कॉलेज, मतलब ये बहुत अच्छा पढ़ाते थे वो, इसलिए मैं उनका मतलब श्रेय अपने मैम और सर को देना चाहूँगी. संजीव नाइक साहब, सुतार साहब, शशिकला सुतार मैडम ने आज मेरा सत्कार किया, जो मुझे बहुत अच्छा लगा. उन्होंने मुझे टैब दिया, मुझे बहुत अच्छा लगा, बैग दिया, टैब दिया और छतरी दिया. तो thank you सबको मेरी तरफ से कि मेरा इतना अच्छा सत्कार हुआ. आगे चल के तो गवर्नमेंट का ही सोच रही हूँ, तैयारी UPSC करना है.
माझी मुलगी प्राची ज्ञानेश्वर पाटील ही पनवेलला असते आजीकडे, म्हणजे येऊन जाऊन करत असते. ती चांगू काना ठाकूर विद्यालयामध्ये ती 12वी पास झाली, तिला 89% पडले. आज तिचा सत्कार करण्यासाठी आपल्या याचे आनंद सुतार साहेब आणि त्यांच्या मिसेस दोघे आलेले आहेत. मला खूप बरं वाटलं ते आले तेवढं. आणि खरं माझी मुलगी CA करते, पण ती आता इथे नाही आहे.
ज्ञानेश्वर पाटील ही 12वी वाणिज्यामध्ये 89% मिळून पास झाली, तर तिचा आज सत्कार करण्यासाठी सुतार साहेब आणि मॅडम आल्या होत्या, मॅडम आलेल्या आहेत. तरी त्यांनी माझ्या मुलीला एक गिफ्ट देऊन टॅब पण दिलेला आहे, तरी त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. आणि त्यांनी आणि त्याने पुढच्या भविष्यासाठी त्यांनी खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत तिला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
आशीर्वाद.